सांगली जिल्ह्यातील कवटेमाकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे महाकाय मगर जेरबंद करण्यात येऊन त्या मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे याबाबत अधिक माहिती अशी की अग्रण धुळगाव येथील शेतकरी संतोष बाबासो भोसले यांना जानेवारी महिन्यामध्ये त्या परिसरात मगर दिसली होती त्यावेळी वन विभागाने शोध घेण्याचा प्रयत्न केला होता मात्र मगर मिळून आली नव्हती दरम्यान दुपारच्या वेळेस पुन्हा संतोष भोसले यांना काळावडा येथील एका पडक्या विहिरीमध्ये मग दिसून आली याबाबतची कल्पना भोसले यांनी संबंधित वन विभागाला दिली त्यानुसार घटनास्थळी पाहणी करून पडक्या विहिरीत पडलेल्या मगरीला जेसीबीच्या सहाय्याने वर काढून जेरबंद करण्यात आले वनक्षेत्रपाल अधिकारी सोनवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल राजेंद्र नाईक वनरक्षक परीक्षित जाधव वनमजूर विलास शिंदे विशाल देशमुख भगवान निकम पिंटू पडळकर बचाव पथक सचिन साळुंके किरण नाईक संदीप जाधव रुपेश साळुंके मंदार साळुंके यांनी मौजे अग्रण धुळगाव येथील शेतकरी नामदेव भोसले यांच्या विहिरीमधील मगर सुखरूपणे सुटका करून व मगरीला सुरक्षित ठिकाणी नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले अर्थराज्य न्यूज मराठीसाठी साठी कवठेमाकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट नमस्कार दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मोजा अग्रण दुर्गाव येथे शेतकरी नामदेव भोसले यांच्या मालकी विहिरीमध्ये मगर असल्याचे नामदेव भोसले यांनी फोनद्वारे कळवले त्यावेळी ते त्यांची म्हणजे पडीक विहीर जी आहे जी वापरत नव्हती ती विहीर मुजण्याचे काम चालू होते विहीर मुजवताना त्यांना पाण्यात जेव्हा मगर दिसले तेव्हा ते त्यांनी काम तात्काळ थांबून वन विभागाशी संपर्क करून वन विभागाला कळवले की सदर ठिकाणी असे मगर आहे तेव्हा वनपरिक्षेत्र अधिकारी सांगली यांच्या आदेशाने जागेवरती रेस्क्यू टीम नेऊन ती मगर सुक्रप्रत्य रेस्क्यू करण्यात आली व तिच्या तिला सुक्रित्य तिच्या आदेशात सोडण्यात आले सदर मगर ही विहिरीत येण्याचे कारण असे की आग्रणधोगाव येथील अग्रे नदी तिला बारा महिने पाणी नसते ती उन्हाळ्यामध्ये ही आटलेली असते त्यामुळे ती वड्याच्या काटाकाटाने होऊन ती विहिरीत आली होती त्यामुळे गावकऱ्यांना असं सांगण्यात येते की जेव्हा अशी कोणतीही वनप्राण्याची घटना किंवा माहिती समजेल तेव्हा जवळच्या विभागाशी संपर्क करावा अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आनी